हरवलेली एकाग्रता पुन्हा कशी मिळवावी? आजच्या धावपळीच्या युगात आपले लक्ष वेगवेगळ्या गोष्टींमुळे सतत विचलित होत असते. मोबाईल, सोशल मीडिया, सतत येणाऱ्या सूचना आणि मानसिक तणावामुळे एकाग्रता टिकवणे कठीण बनले आहे. याचा परिणाम केवळ कामावरच नाही, तर मानसिक आरोग्यावरही होतो. म्हणूनच हरवलेली एकाग्रता पुन्हा मिळवण्यासाठी काही वैज्ञानिक दृष्टिकोन आणि मानसशास्त्रीय पद्धती वापरणे गरजेचे आहे. एकाग्रता म्हणजे काय? एकाग्रता म्हणजे एखाद्या विशिष्ट गोष्टीवर पूर्णपणे लक्ष केंद्रित करणे आणि इतर कोणत्याही अडथळ्यांना दूर ठेवणे. जसे शरीर सुदृढ ठेवण्यासाठी व्यायाम करावा लागतो, तसेच एकाग्रता वाढवण्यासाठीही विशिष्ट सवयी लावून घ्याव्या लागतात. एकाग्रता कमी होण्याची कारणे. हरवलेली एकाग्रता पुन्हा मिळवायची असेल तर आधी ती कमी होण्याची कारणे समजून घेणे महत्त्वाचे आहे. नंबर एक, सततची माहिती प्रक्रिया, इन्फॉर्मेशन ओव्हरलोड. आजच्या डिजिटल युगात आपल्यासमोर सतत नवीन माहिती येत असते. WhatsApp messages, emails, social media post यामुळे मेंदू सतत व्यस्त राहतो आणि एकाच गोष्टीवर लक्ष केंद्रित करणे कठीण होते. नंबर दोन, झोपेचा अभाव. झोप कमी झाल्यास मेंदू योग्यरित्या कार्य करू शकत नाही. एकाग्रता टिकवण्यासाठी पुरेशी आणि चांगली झोप महत्त्वाची असते. नंबर तीन, मानसिक तणाव आणि चिंता. तणावामुळे आपल्या मेंदूतील कॉर्टिसोल हार्मोन वाढतो. हे हार्मोन मेंदूच्या एकाग्रतेवर नकारात्मक परिणाम करते. नंबर चार, मल्टीटास्किंगची सवय. अनेक लोक एकाच वेळी अनेक गोष्टी करण्याचा प्रयत्न करतात. मात्र संशोधनानुसार मल्टीटास्किंगमुळे एकाग्रतेची पातळी कमी होते आणि उत्पादकता घटते. नंबर पाच, अपुरी शारीरिक हालचाल. व्यायामाचा अभाव एकाग्रतेवर परिणाम करतो. शारीरिक हालचाल मेंदूला ताजेतवाने ठेवते आणि लक्ष केंद्रित करण्यास मदत करते. हरवलेली एकाग्रता पुन्हा मिळवण्यासाठी प्रभावी उपाय. नंबर एक, पोमोडोरो टेक्निक वापरा. ही तंत्रज्ञानावर आधारित पद्धत आहे. यात पंचवीस मिनिटे एकाग्रतेने काम करा आणि नंतर पाच मिनिटांचा ब्रेक घ्या. यामुळे मेंदू फ्रेश राहतो आणि एकाग्रता वाढते. नंबर दोन, ध्यानधारणा, मेडिटेशन करा. ध्यान करण्याने मन शांत राहते आणि विचारांची गर्दी कमी होते. संशोधनानुसार नियमित ध्यान केल्याने मेंदूच्या लक्ष केंद्रित करण्याच्या क्षमतेत वाढ होते. नंबर तीन, डिजिटल डिटॉक्स करा. दिवसातून काही वेळ स्क्रीनपासून दूर राहा. सकाळी उठल्या उठल्या लगेच फोन पाहण्याची सवय सोडा. यामुळे मेंदूला नैसर्गिकरित्या काम करण्यास मदत मिळते. नंबर चार, व्यवस्थित झोप घ्या. सात ते आठ तासांची शांत झोप एकाग्रतेसाठी आवश्यक आहे. झोपेच्या वेळी मोबाईल आणि लॅपटॉपचा वापर टाळा.
नंबर पाच, योग्य आहार घ्या. मेंदूच्या आरोग्यासाठी ओमेगा थ्री फॅटी ॲसिडयुक्त पदार्थ जसे की सुकामेवा, बिया, मच्छी हे खाणे फायदेशीर असते. नंबर सहा, माइंडफुलनेसचा सराव करा. मन सध्याच्या क्षणावर केंद्रित करणे म्हणजे माइंडफुलनेस. संशोधनानुसार यामुळे मानसिक स्थैर्य वाढते आणि एकाग्रता सुधारते. नंबर सात, टू do list तयार करा. कामांची यादी तयार करून कामाला प्राधान्य द्या. यामुळे मन विचलित होण्याचे प्रमाण कमी होते. नंबर आठ, वाचनाची सवय लावा. नियमित वाचन केल्याने मन एकाच गोष्टीवर लक्ष केंद्रित राहते. विशेषतः पुस्तक वाचणे मेंदूला शांत ठेवते आणि विचारांची शिस्त लावते. नंबर नऊ, शारीरिक हालचाल वाढवा. दररोज किमान तीस मिनिटे व्यायाम केल्याने मेंदूची कार्यक्षमता वाढते आणि एकाग्रता सुधारते. नंबर दहा, संगीताचा उपयोग करा. विशिष्ट प्रकारचे म्युझिक जसे की लोफाय किंवा क्लासिकल म्युझिक ऐकल्याने एकाग्रता वाढू शकते. हरवलेली एकाग्रता पुन्हा मिळवण्यासाठी सातत्याने योग्य सवयी अंगीकारणे आवश्यक आहे. या वैज्ञानिक दृष्टिकोनाचा अवलंब केल्यास मानसिक आरोग्य सुधारते आणि एकाग्रता टिकवून ठेवणे सोपे जाते. प्रस्तुत मानसशास्त्रीय लेख तुम्हाला कसा वाटला जरूर कळवा. तुमची प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाची आहे. तुम्ही सुद्धा कमेंट बॉक्समध्ये एखादा विषय लेखनासाठी सुचवू शकता. त्यावर लवकरात लवकर आम्ही व्हिडिओ प्रकाशित करण्याचा प्रयत्न करू. तसेच हा उपयोगी व्हिडिओ उपयोगी लोकांना जास्तीत जास्त शेअर करा. मानसशास्त्र संबंधित अशाच नवनवीन माहितीसाठी आम्हाला फॉलो करायला विसरू नका आणि आपल्या अधिकृत व्हॉट्सॲप चॅनलमध्ये सहभागी होण्यासाठी नऊ एक तीन सात तीन शून्य शून्य नऊ दोन नऊ या क्रमांकावर व्हॉट्सॲप करा. तेथे लगेचच तुम्हाला व्हॉट्सॲप चॅनलची लिंक मिळेल. लवकरच एका नवीन विषयासोबत इथेच भेटूया. तूर्तास धन्यवाद.